सोलापूर जिल्ह्यातील युवांनी केलेल्या समाजहिताच्या कार्याचा गौरव व्हावा आणि त्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी जिल्ह्यातून एक युवक, एक युवती, एक नोंदणीकृत संस्था यांना जिल्हास्तर युवा पुरस्कार देण्यात येणार आहे. पुरस्काराचे स्वरूप गौरवपत्र, सन्मानपत्र, रोख पुरस्कार, व्यक्तीस प्रत्येकी 10,000 रुपये, संस्थेसाठी गौरवपत्र, सन्मानचिन्ह, रोख पुरस्कार 50,000 रुपये असे असेल. सदरील पुरस्कारासाठी युवक युवतीस अथवा नोंदणीकृत संस्थांनी ग्रामीण व शहरी भागात केलेले सामाजिक कार्य, राज्याचे शासन संपत्ती जतन व संवर्धन तसेच राष्ट्रीय उभारणीसाठी विकासासाठी सहाय्यभूत ठरणारे कार्य, समाजातील दुर्बल घटक, अनुसूचित जाती जमाती, जनजाती, आदिवासी आदींबाबतचे कार्य, प्रौढ शिक्षण, रोजगार, आरोग्य, पर्यावरण, सांस्कृतिक कला, क्रीडा, मनोरंजन, विज्ञान, तंत्रज्ञान, व्यवसाय, महिला सक्षमीकरण, स्त्री भ्रूण व्यसनमुक्ती तसेच युवांच्या सर्वांगीण विकासासाठी केलेले कार्य, राष्ट्रीय एकात्मतेस प्रोत्साहन देणारे कार्य, झोपडपट्टी, आपत्ती व्यवस्थापन, स्थानिक समस्या आदींबाबत कार्य, साहस आदींबाबतच्या केलेल्या कार्याचे गुणांकन 1 एप्रिल ते 31 मार्च या कालावधीतील गत 3 वर्षांचे केलेले कार्य, कामगिरी विचारात घेण्यात येऊन जिल्हा युवा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. सदर माहिती व अर्जासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, कुमठा नाका, सोलापूर यांच्याशी संपर्क साधावा व युवक, युवती व नोंदणीकृत संस्थांनी पुरस्कारासाठी परिपूर्ण अर्ज 15 एप्रिल 2025 पर्यंत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, सोलापूर येथे कार्यालयीन वेळेत सादर करावेत, असे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.